जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री दास श्रीमान गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय दहावा विभूती योग श्लोक एकोणचाळीसावाना बीजं तदहं अर्जुन न तदस्ति विनायत्स्यात् मया भूतं चराचरं ॐ गीताचार्य श्रीकृष्णपरमात्मा अर्जुनासह सर्वा विभूतियोग आहेत परमात्मा अर्जुना सर्व प्राणीमात्रांचे मूळ कारण मी आहे सर्व प्राणीमात्रांमध्ये असे कोणीही नाही मग ते गतिमान असो किंवा स्थिर असो माझ्याशिवाय ते अस्तित्वात नाहीत त्याप्रमाणे श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते सर्व प्राणीमात्रांचा बीज आहेत आणि ते सांगत आहेत की सर्व परिस्थितीत या सृष्टीत असे कोणीही नाहीत ज्यांच्यामध्ये श्रीकृष्ण परमात्मांचा श्री अंतरात्मा नाही म्हणून आपण हे सत्य लक्षात ठेवूया की कोणत्याही वस्तूमध्ये कोणत्याही जीवात श्रीकृष्ण परमात्मांचा अंतरात्मा आहे आणि श्रीकृष्ण परमात्मा हा आपल्यातीलही अंतरात्मा आहे श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमान नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसे तसे तसे श्लोकाचारूपात् पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया इच्छापि सर्वभूतानां बीजं तदहमर्जुन न तदस्ति स्यात् मया भूतं चराचरं श्रीमन्नारायणा करिष्ये वचनं तव सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु जय श्री श्रीमनारायण श्रीमद भगवत गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करेन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो वचनं तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेल हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमंत नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमंत नारायणा मला तुमचे शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमंत नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा ना, तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा ना, तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमनारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा करीश्रीमनारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन इच्छा सर्व बीजं तदम अर्जुन न तदस्ति विनायत् स्यात् मया भूतं चराचरं इच्छापि सर्वभूतानां बीजं तदहमर्जुन न तदस्ति विनायत्स्यात् मया भूतं चराचरम् श्रीमन्नारायण करिष्ये वचनं तव सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु जय श्रीमन्नारायण